शिवसेना सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री सिद्धेश दादा रामदासभाई कदम साहेब यांची शिवसेना सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट. आणि यावेळी शिवसेना पक्षाच्या वतीनं सिद्धेश दादा कदम यांचे ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजी, तुतारीच्या निनादात औक्षण करून भव्य पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. आणि यावेळी सिद्धेश दादांनी सगळ्यांशी आपुलकीने संवाद साधून सगळ्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली, विचारपूस केली. तसेच गणेश कदम यांनी त्यांना आपल्या खुर्चीवर बसण्याचा आग्रह केला असता त्यांनी गणेश कदम यांनाच बसून आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून देत त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांचा सत्कारही केला. आणि यावेळी त्यांनी सर्व कार्यालयाची पाहणी करून कार्यालयातील राजाभाऊ कदम वाचनालय, छत्रपती करिअर अकॅडमी, विद्यार्थी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तसेच छत्रपती फाउंडेशन पुरस्कृत गोदावरी जतन आणि संवर्धन संघर्ष समितीच्या कार्याची माहिती घेऊन गणेश कदम यांचे कौतुक केले.
ओके हो.
सर्वप्रथम मी माझे लहान बंधू गणेश कदम यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं खरं म्हणतो तर अभिनंदन करतो की आज मी मंडळाचं पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच नाशिक नगरीमध्ये आलो आणि सकाळपासून ते आता संध्याकाळपर्यंत गणेश कदम आमचे भावकी, आमचे भाऊ म्हणून ते सावली म्हणून सोबत आहेत. ते एक घरातला, कुटुंबातला व्यक्ती आणि त्यांचं जे त्यांच्यासाठी जो उत्साह मी पाहतो तो युवांमध्ये, तर तो उत्साह पाहून असं कुठेतरी वाटतं की आमचे गणेशराव आता त्यांना ही खुर्ची नाही, कुठेतरी चांगली व्यवस्थित तगडी खुर्ची पक्षांनी आणि शासनामार्फत पण मिळाली पाहिजे. तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढे याच्या पुढे शिर्डीला चाललोय, तर नक्कीच आम्ही बाबांपुढे ते साकडं मांडूच आणि नक्कीच ते साध्य होईल. पण गणेशजी आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, आज त्यांच्या कार्यालयाला भेटसुद्धा दिलेली आहे. तर ज्या पद्धतीने त्यांचं काम आहे, काम करण्याची पद्धत आहे, तर नक्कीच बरंच काही जे संघटनेला जो आमचा फायदा होतो त्यांच्या कामानिमित्त, नक्कीच ते इथे थांबणार नाहीत आणि अजून चांगलं काम करतील आणि अशीच आमची संघटनासुद्धा वाढवतील अशी त्यांच्याकडून संघटनेच्या मार्फत मी आशा बाळगतो आणि नक्कीच ते आमच्या आशेला कुठेही तिढा जाऊन देणार नाही असं मला वाटतं. पण पुन्हा एकदा गणेश कदम आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
पूर्व विधानसभेसाठी काही
विधानसभेची निवडणूक आताच संपली, अजून 5 वर्ष आहेत.
ते गणेश कदम.
नाही, नाही. आता शेवटी काय, आम्ही महायुतीचे आज कार्यकर्ते आहोत, पण महायुती म्हटलं तर आमचा वैयक्तिक पक्ष जो शिवसेना आहे तो पक्ष वाढवण्यासाठी आम्हाला कोणी थांबवलेलं नाही आहे. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा मग भाजप असो, आम्ही आमचं पक्षाची ताकद पूर्ण महाराष्ट्रभर कशी वाढवायची आमचा त्याच्यावर कार्यकर्ता म्हणून जोर असतो. तर त्याच्यातला एक भाग म्हणजे गणेश कदम मध्ये पूर्व विधानसभा असो किंवा मग देवळाली असो किंवा मग इतर कुठलाही विधानसभा क्षेत्र असो, तिकडे आम्ही आमच्या पक्षाची ताकद कशी वाढेल, मग ती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी असो की मग खासदारकीच्या निवडणुकीसाठी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो किंवा मग आमदारकीची निवडणूक, पक्ष वाढवणं हे एकमेव आमचं आजच्या तारखेला ध्येय आहे. निवडणूक कोण लढवणार हा निर्णय शिंदे साहेब घेतात, आमचे मुख्य नेते घेतात, आम्ही कार्यकर्ता म्हणून सगळे काम करतो.
सिद्धेशदादा कदम यांचा मितभाषी स्वभाव आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार बघून उपस्थित शिवसेना पदाधिकारी तसेच कदम परिवारातील सदस्यांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. अशाच युवा नेतृत्वाची आज समाजाला गरज असल्याची भावना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवली.
मार्गदर्शक, लाडके बंधू, शिवसेना सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ कदम आज या ठिकाणी नाशिकमध्ये आज त्यांचं आगमन झालं. मी प्रथमतः शिवसेना पक्षावतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज संपूर्ण दिवसामध्ये गोदावरी नदी असेल ती प्रदूषणमुक्त कशी होईल आणि नाशिककरांना स्वच्छ पाणी कसं भेटेल, कुंभमेळा चांगला कसा होईल यासाठी आदरणीय दादांनी महानगरपालिका असेल, प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल आणि त्याचबरोबर निमा असेल अशा अनेक संस्थांची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. त्याच पद्धतीने आज दादांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढावा यासाठी माझ्या छोट्याशा कार्यालयाला या ठिकाणी भेट दिली. मी दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो की दादा, असेच तुमचे हात आमच्या पाठीशी काय खंबीरपणे उभे राहू द्या. आम्ही सदैव आपण जो काही आदेश द्याल त्या आदेश तंतोतंत पालन करून शिवसेना वाढीसाठी आम्ही काम करू. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय रामदास कदम साहेब असतील, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांनी जो काही आदेश दिला असेल तो आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 100% पूर्ण करू, एवढं या ठिकाणी सांगतो.
यावेळी गणेश कदम यांच्या मातोश्री सुमन कदम, पत्नी सुप्रिया कदम, भाऊ कैलास कदम, विक्रम कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजी भोर, नितीन चिडे, श्रीकांत मगर, यश बच्चाव, तुषार भोसले, कृष्णा देशमुख, किशोर वडजे, मंगेश कापसे, लकी ढोकणे, दीपक जाधव, संजय बर्वे, प्रज्ञा साळवे आदींसह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.